आणि किती प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका, मीडियावरती बोलू नका.
मुलगा
जे ॲडव्होकेट होते त्यांचा धन्यवाद, फक्त तितका मी बोलत होते.
ते म्हणाले आता
त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे.
मी म्हणून म्हटलं डेफर्ड लाईव्ह करूया आपण.
तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे स्वतःच्या डोळ्यातून, खरी आहे ना?
मी आता ते रेफर करून घेतो, कारण मग आत्ता आता मी करतो एक दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात.
तो ती किती डिप्रेशनमध्ये होता आणि किती प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका, मीडियावरती बोलू नका.
आम्ही गाडीमध्येच राहायचो होतो, गाडीमध्ये, कारण घरी नाही भेटा, घरी मुलगा नाही सर, आपण गाडीमध्ये क्लास काळ्या ग्लासेस आहेत ना,
आणि मी काय वेगळा काय वाईट बोलू पण बोलत पण नाही होती. मी फक्त इतका बोलत होती की न्यायाधीशच्या न्यायालयाच्या आणि माझे जे ॲडव्होकेट होते त्यांचा धन्यवाद, फक्त इतका मी बोलत होती.
कारण कारण त्यांचं ऑफिस चाललंय ते तुम्ही लोकांना सीसीटीव्ही ते म्हणाले आता
आणि त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे.
बोलणार
तो त्या प्रेशरमध्ये झाला आणि त्यांनी अशी पोस्ट केली.
काय म्हणताय?
आणि माझ्याकडे सगळे जे खोटे आरोप माझ्यावरती करावतात धनंजय मुंडे, सगळे फेटाळण्यासाठी माझ्याकडे सगळे पुरावे आहे.
पण
मी ती त्या देखावण्यासाठी दाखवू शकते.
अ, त्यांनी जी पोस्ट केलेली आहे, एक मिनिट, तर त्याचंच आहे का इंस्टाग्रामचं?
नहीं, उसका अकाउंट नहीं है.
तो कोणी त्याच्याकडनं करवून घेतले का ती पोस्ट?
पता नहीं क्या करवाया क्या नहीं करवाया. मी मी बघितली पण नाही, ते पोस्ट बघितली पण नाही आहे मी.
साडेसहा किंवा अजून एक दोन मॉड्यूल बाकी आहेत दरम्यान. हा, अजून दोन मॉड्यूल बाकी आहेत, जेएमचा आणि
मला पण पाठवा कोणती पोस्ट आहे काय आहे.
त्यात तुमच्याबद्दल फार त्यांनी अ, वाईट शब्द अ, म्हटलेले आहेत, लिहिलेले आहेत.
ते झालं की जरा मी बसतो.
कोई बात नहीं, मेरा बेटा है, पति इतना कर रहा है, बेटा थोड़ा तो कर सकता है ना.
डेफर्ड करतोय मी, डेफर्ड लाईव्ह.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.